Hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. तर वाजले आहे सकाळचे 3:45. तर आता आम्ही चाललो आहे स्वामींच्या केंद्रात, कारण आहे आज प्रहरचा पहिला दिवस. तर बघू आता जातो आहे आम्ही, मग तिकडे गेल्यावर दर्शन देते मी पण. चला तर मग. आता आम्ही निघाले स्वामींच्या मठात जायला. खूप शांतता आहे, बघू शकतात, मस्त वाटते एकदम. थंडी पण आहे. तर आम्ही आता पोचले स्वामींच्या मठात, बघू शकता. तर आता झालं, राऊंड मारून झालेला आहे आमचा, जिम पण झाली आहे. आता आम्ही चाललोय बाबूला स्कूलमध्ये सोडायला, कारण आता त्याचे पप्पा नाही आहे, त्याचे पप्पा गेले लवकर ऑफिसला. तर आम्ही आता त्याला चाललोय सोडायला. तर त्यानंतर जसे तुम्ही पहाटे पाहिलं, जसं आम्ही पहार करून आलो, त्यानंतर आम्ही आलो जिमला. खूप मस्त एकदम फ्रेश वाटलं केल्यावर. उठलो होतं 3 वाजताच उठलो होतं.
असं वाटत नाही 3 वाजता उठलाय.
मस्त एकदम फ्रेश वाटतं ते केंद्र. नक्की तुमच्या इथे जर केंद्र असेल ना, तर तुम्हाला कधी चान्स भेटला ना, तर नक्कीच नक्कीच एकदा ट्राय करा, खूप मस्त वाटतं.
शक्यतो तिथं कोणी करत नाही.
चालेल, चला तर मग बाबू आलं मी दाखवते. ला बाबू स्कूलला चालला, चला. कुठे आहे गाडी? चल ये, इकडून ये. आता बाबू आलेला आहे, बाबूला मी घेऊन चालली स्कूलला. बाबू से हाय, बाबू हाय बोल, इकडे बघ, हाय कर, हाय. आम्ही आलो आहे नाश्ता करायला, इडली आणि मेंदूवडा, उत्तप्पा.
अरे रोजचा
चलो, तर आज आहे आमची इंगेजमेंट एनिव्हर्सरी. आम्हाला 8 वर्ष पूर्ण झालेले आहे.
आज आम्ही बाहेरच खाणार.
8 वर्ष पूर्ण झालेले. मग तुमचं काय मत आहे?
माझं काही मत नाही. आता खाऊन घेऊ मग सांगतो.
<laughs> कसे
मग मत सांगतो. आज दिवसभर असंच बाहेर खायचंय.
मग एंगेजमेंट आज झाली होती, तुमचं काय कसं वाटलं? 8 इयर्स
काय आता झालं आहे ते बरं आहे.
<laughs> काय एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स चांगला आहे. अवश्य करा तुम्ही पण.
<laughs> काय लग्न ज्यांनी नाही केलेले त्यांच्यासाठी. चालेल, चला आता आम्ही नाश्ता करतो, मग बोलू. चला, आता वाजले आहे 3. तर आता आम्ही चाललोय बाहेर. आता बघूया कुठे नेत आहे मला बाहेर. ते बोलले आज सरप्राईज आहे तुझ्यासाठी. तर बघू कुठे चाललंय.
चल सरप्राईज. जाऊ कुठेतरी फिरून येऊ.
मग गिफ्ट देणार आहे का मला?
फिरायला जायचं
गिफ्ट पण द्या. चला तर मग भेटूया, बघू आता कुठे नेते, मलाही नाही माहिती. चला, काय घेताय मला? कपडे
कुठे गेलं? तुला जय हिंद बघून घ्या.
कुठे येते?
बरोबर.
तर मला यांनी आणले ज्वेलर्सच्या शॉपमध्ये. आता बघू काय घेत आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे, बघू काय सरप्राईज आहे.
काय एक्सायटेड नको, काही नाही, साधं
<laughs> तरी बघू ना काय. ज्वेलर्स म्हणजे साधं थोडी राहणार आहे.
हातरून पाहून पाहिजे असेल तर समजलं.
चला तर <laughs> चला तर बघू मग आपण, दाखवेल मी तुम्हाला ते.
तेच वरती
तिसऱ्या ह्याच्यात लागणार का?
वरती गेलं.
तिसऱ्या म्हणजे खालून तिसऱ्या.
त्याच्यात टाक. हां, त्याच्यात वरती पहिल्या ह्याच्यात टाकलं. बघा,
तर मस्त असं गिफ्ट घेतलेले आहे मला मंगळसूत्र. हे नवीन आलेले, नवीन पॅटर्न एकदम
तिला आवडलं होतं, ती बोलली होती मला हे पाहिजे चांदीचं आहे.
मस्त. Thank you so much.
पहिल्यांदा काहीतरी घेतलंय मी गिफ्ट, चांदी सोनं.
नाही, ते तुम्हीच घेता, मी कुठे घेते काय.
पैसे माझे राहतो फक्त, पण मग चॉईस तर तिचीच राहते.
<laughs> चॉईस माझी राहते.
हा, यावेळेस मी घेतलं बघ.
यावेळेस यांनी चॉईस केली.
हा, चला तर मग भेटू.
हॅलो, असं त्या हातात घेऊन आलो.
मित्रांनो, आता आलोय आम्ही सोमेश्वरला. सर्वात आधी आम्ही 8 वर्ष आधी,
काय करतो
8च ना, फर्स्ट टाइम इथं चाललो होतो.
फर्स्ट टाइम आम्ही भेटलो होतो इथे या लोकेशन.
हां, इथे आहे शंकराचं मंदिर, धबधबा. तर हिला आज मी फुलं दिले 8 वर्षानंतर. बघू
<laughs> हा, हे खरं आहे, पहिल्यांदा.
8 वर्षात.
पण छान वाटलं मला, मस्त.
इकडं खाली धबधबा आहे.
सेल्फी
तुला आठवतं का झोक्यावर बसलो होतो आपण?
Selfie selfie. मग 8 वर्षाचा एक्सपिरियन्स काय म्हणतोय तुमचा, कसं होतं?
चांगला होता या, भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या.
खरंच चांगलं होतं, शिकायला पण भेटलं. आणि दुसरी गोष्ट, इतके अप्स अँड डाऊन्स होते या बापरे.
खूप खूप खतरनाक. माझा स्वभाव तर डायरेक्ट चेंजच झालेला आहे. मी तर कधी कोणाशी बोलतही नव्हतं.
हा, पण मग आम्ही जरी अप्स अँड डाऊन्स होते ना, पण एव्हरी मुवमेंट आम्ही एन्जॉय केलं.
हा, एन्जॉय केलाय.
एव्हरी मुवमेंट, असा कोणताच नाही का आम्ही एन्जॉय नाही केलेला. अजूनही करतो, मला आवडतं ते करायला.
आता
तर आम्ही आलो होतो बोटिंग करायला, पण बोटिंग तर आम्ही नाही करत आहे. आम्ही 8 वर्षापूर्वी अशी बोटिंग केली होती इथेच, आहे की नाही? आणि हे flowers, thank you so much. हा, तर मी ते सांगत होते तुम्हाला, 8 वर्षाचा प्रवास. 8 वर्षाच्या प्रवासमध्ये खूप अप्स अँड डाऊन्स होते, पण मग आम्ही एव्हरी मुवमेंट असं एन्जॉय केलं तर काही समोरचे पण कन्फ्यूज होत असतील का बाबा हे कसे असतील का. हा, तर आम्ही सांगत होतो 8 वर्षाचा प्रवास. 8 वर्षामध्ये एवढे अप्स अँड डाऊन्स होते. आत्ता जे बघते ते आधी पण होतेच आम्ही असं हे फिरायचं वगैरे ते, पण ते कधी असं
फिरणं आमची किती भांडणं झाली, काय झालं, पण फिरणं फिरायचं राहिलं का परत गोड होऊन जायचं.
हा फिरायचं थांबलं नाही. पण मग एव्हरी मुवमेंट आम्ही तसं एन्जॉय केलं होतं त्याचं, प्रत्येक प्रत्येक. पण मग मला पण असं वाटतं की प्रत्येकाने असं एव्हरी मुवमेंट एन्जॉय करा. भांडण ते तर होतच राहतात, पण लाईफ एकदाच भेटते आणि म्हणजे आपल्याला नाही माहिती का आपलं कधी काय होईल.
अप्स अँड डाऊन येतच राहतं.
त्यामुळे each and every moment enjoy करा आणि मस्त हॅपी राहा.
पैसा पैसा असो नसो, तुम्ही एन्जॉय करा, कुठल्याही कुठेही करा. आता येऊन असं इथं बसा तुम्ही नदी किनारी किंवा तुमच्या इथं काही धरण असेल तिथे जा, एन्जॉय करा.
छोट्याच्या छोट्या गोष्टी.
असेल पैसा तर चांगल्या ठिकाणी जा, नसेल तर कमी याच्यात व्यवस्थित पण जा.
असं काही नाही, छोट्या ठिकाणी जरी केलं तरी एन्जॉयमेंट आहे, मोठ्या ठिकाणी केलं तरी एन्जॉयमेंट आहे.
पैसाच लागतो असं काही नाही. हां, आमच्याकडे जेव्हा पैसे आले आम्ही तेव्हा चांगल्या चांगल्या ठिकाणी गेलो, नाही आले स्वस्तात मस्त जे ठिकाण असेल तिथं जायचं, पण जायचं.
पण वेळ काढून स्वतःसाठी पण वेळ द्या स्वतःसाठी.
कधी आम्ही हे नाही केलं. हां, असं.
आपल्या कसं कामामध्ये आपल्याला टायमाला वेळ नसतो, एक एक जे वर्किंग आहे.
हां,
आता मी पण आधी होती तेव्हा मला पण नव्हता वेळ, पण मग आम्ही तरी एन्जॉय वेळ काढून एन्जॉय करायचो, ते आहे.
तरी आम्ही वेळ काढून जायचो.
पण ते मेन वेळ आहे. सो म्हणजे कामात पैसा पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे, काम केलं तरच ते पैसा भेटेल. पण मग पैशाचाच मागे नका लागू, तर तुम्ही स्वतःसाठी हा टाइम स्पेंड करणं पण, फॅमिलीसाठी पण टाइम देणं खूप गरजेचं आहे.
टाईम स्पेंड करणं. आम्ही घरी होतो तेव्हा घरचे किती बोलायचे आम्हाला, काय दर शनिवार रविवार फिरायला.
काय?
नाही बरं होतं तुला मग.
इतकं जवळ नको, तोंड केक दिसतोय. अरे वा वा वा, चेहरा नाही काढला.
फोटो नाही घेतले का?
व्हिडिओ आहे.
मला थोडासा दे एकदम. हे बाबा.
बेबी, खाली कर थोडस. हा, बस.